Warud शहरात मोकाट जनावरांमुळे अपघात होऊन ॲडव्होकेट भूषण बेहरे यांचा मृत्यू. नगर परिषद वरुडच्या हलगर्जीपणामुळे गेला एका कुटुंब प्रमुखाचा बळी. व्हॉट्सअप सोशल मीडिया ग्रुपवर स्थानिक नागरिकांच्या प्रतिक्रिया. आता वरुड शहरात सुरू झाले आहे ग्रॅव्हिटी फिटनेस क्लब, ज्यात तुम्हाला मिळणार आहे सर्वात अनुभवी ट्रेनर. खास ऑफर सुरू आहेत, ज्यात फक्त पंधराशे रुपयांमध्ये तुम्हाला तीन महिने वर्कआउट करता येईल. ॲडव्होकेट भूषण बेहरे यांच्या दुर्दैवी मृत्यूने वरुड तालुक्यात सर्वत्र शोककळा. मंडळी, आता ही दोन जुलैला आम्ही म्हणजेच अमरावती टुडेने प्रसारित केलेली बातमी पहा. वरुड शहरात मोकाट जनावरे देत आहे अपघाताला निमंत्रण. वरुड शहरातील मुख्य चौकात असतो मोकाट जनावरांचा ठिय्या. वरुड नगर परिषदला अपघात झाल्यानंतर येणार का जाग? अशा बातमीनंतर सुद्धा नगर परिषद वरुडला जाग आला नाही आणि आज एका कुटुंब प्रमुखाचा जीव या मोकाट जनावरांमुळे गेलाय. प्राथमिक प्राप्त माहितीनुसार आज दिनांक चार ऑगस्ट रोज सोमवारला सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास ॲडव्होकेट भूषण बेहरे हे आपल्या दुचाकीने वरुड कोर्टमधून घरी जात असताना कडूचे गोठाण परिसरात त्यांच्या दुचाकीसमोर अचानक मोकाट जनावरे आले. यात ॲडव्होकेट बेहरे दुचाकीसह खाली पडले. स्थानिक नागरिकांनी त्यांची मदत करण्यासाठी धाव घेतली. त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी संपूर्ण वरुड तालुक्यात पसरली असता सर्वत्र शोककळा पसरली. ॲडव्होकेट बेहरे हे मनमिळाऊ शांत स्वभावाचे असल्याने त्यांच्याबद्दल अनेकांच्या मनात चांगल्या भावना होत्या. अचानक त्यांचे अपघाती निधन झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केल्या जात आहे. तर ग्रामीण रुग्णालयात सर्व वकील, डॉक्टर मंडळीसह सामाजिक कार्यकर्ते, विशिष्ट नागरिक व राजकीय नेते यांनी गर्दी केली होती. सध्या संपूर्ण वरुड तालुक्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असून सर्वत्र दुःखद वातावरण आहे. या घटनेनंतर सध्या वरुड तालुक्यातील सोशल मीडिया व व्हॉट्सअप ग्रुपवर देखील वरुड नगर परिषदवर मोकाट जनावरांबाबत रोष व्यक्त करण्यात येत आहे, तर आंदोलन देखील होण्याची तयारी आहे. मंडळी, या मोकाट जनावरांमुळे आज एका कुटुंबातील प्रमुख व्यक्तीचा मृत्यू झाल्याने सध्या बेहरे कुटुंबावर अचानक दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यामुळे आता नगर परिषद वरुडला जाग येतो का की आणखी किती बळी या मोकाट जनावरांमुळे जातील याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. अतिशय मनमिळाऊ शांत स्वभावाचे ॲडव्होकेट भूषण बेहरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. Amravati today news, Warud.
आता वरुड मोर्शी तालुक्यातील प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच आमच्या Amravati Today News या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक न्यूज तुमच्या व्हॉट्सअपवर सर्वात आधी बघण्यासाठी आमच्या त्र्याण्णव त्र्याहत्तर चौतीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा आणि ग्रुपला जॉईन होऊन प्रत्येक अपडेट सर्वात आधी मिळवा. वरुड तालुक्यातील प्रत्येक न्यूज शॉर्ट स्वरूपात बघण्यासाठी आमच्या वरुड टुडे न्यूज या इंस्टाग्राम पेजला आजच फॉलो करा आणि रोज अपडेट रहा.